मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून राबवलेल्या 150 दिवसांच्या प्रशासकीय गतिमानता अभियानाचा आढावा Kolhapur च्या पालक सचिव जयश्री भोज यांनी घेतला. श्री अंबाबाई आणि jotiba मंदिर विकास आराखडा, convention centre, IT park, cricket stadium, क्रीडा संकुल, विमानतळ, पंचगंगा प्रदूषण मुक्ती, आरोग्य, शाहू जन्मस्थळ आणि आंतरराष्ट्रीय शस्त्र प्रदर्शन याबाबतचा आढावा भोज यांनी घेतला. शासनाच्या महत्वाकांक्षी योजना प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना जयश्री भोज यांनी दिल्या.
राज्याच्या पर्यावरण विभागाच्या सचिव आणि Kolhapur च्या पालक सचिव जयश्री भोज यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या महत्वाकांक्षी 150 दिवसाच्या गतिमानता प्रशासन अभियानबद्दल त्यांनी माहिती घेतली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी सादरीकरण केलं. श्री अंबाबाई आणि jotiba मंदिर विकास आराखडा, Panhalagad, convention centre, cricket stadium, IT park, विमानतळ भूमी संपादन, पंचगंगा नदी प्रदूषण, शाहू जन्मस्थळ, शिक्षण, आरोग्य, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, ई-केवायसी आणि इतर कामांबद्दल जयश्री भोज यांनी प्रशासनाला सूचना दिल्या. शासनाच्या महत्वाकांक्षी आणि कल्याणकारी योजना पारदर्शी आणि गतिमान पद्धतीनं राबवण्याचे तसंच शासकीय निधी अखर्चित राहू नये यासाठी अधिक दक्षतेनं काम करण्याचे निर्देश पालक सचिव भोज यांनी दिले. बैठकीला महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.